नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला लाभार्थी असतील त्यांना मोफत मोबाईल वाटप करण्यात येणार आहे किंवा फ्रीमध्ये एक मोबाईल गिफ्ट करण्यात येणार आहे, अशा न्यूज तुम्ही यूट्यूबवर किंवा सोशल मीडियावर पाहिले असतील. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना 7500 रुपये त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत, अशाच महिलांना मोफत मोबाईल वाटप करण्यात येणार आहे, अशा पोस्ट किंवा तुम्ही सोशल मीडिया यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले असतील. तर यामध्ये किती तथ्यता आहे? खरंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र झालेल्या आहेत अशा महिलांना गिफ्ट म्हणून मोबाईल मिळणार आहे का, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हे थंबनेल पाहिलं असेल, थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की लाडकी बहीण योजनेमध्ये मोफत मोबाईल वाटप होणार आहे आणि याच महिलांना मोबाईल मिळणार आहे. जर तुम्ही हे थंबनेल वाचून इथपर्यंत आला असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जुलैमध्ये सुरुवात झालेली होती आणि जुलै आणि ऑगस्टचे 2 हप्ते एकत्र महिलांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आलेले होते. त्यानंतर सप्टेंबरचा 1500 रुपये हप्ता त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आला. त्यानंतर दिवाळी गिफ्ट म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे 2 हप्ते त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आले. म्हणजे ज्या ज्या महिला पात्र झालेल्या असतील त्यांना आतापर्यंत 7500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत वर्ग करण्यात आले होते. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, या योजनेअंतर्गत महिलांना हा जो लाभ मिळत आहे त्याचा अगोदर एक निधी ठरवला जातो आणि त्या निधीला मंजुरी मिळाल्यानंतरच हा निधी वाटप केला जातो. या अंतर्गत अशा भरपूर महिला आहेत ज्या अजून पात्र झालेल्या आहेत आणि त्यांना अजून एकही हप्ता मिळाला नाही. अशाच महिलांचे पैसे अजूनही शासनाला महिलांच्या बँक खात्यावर वर्ग करणे बाकी आहे. अशामध्ये सोशल मीडियावर एक बातमी व्हायरल होत आहे की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना दिवाळीनिमित्त एक मोबाईल गिफ्ट करण्यात येणार आहे. तर अशी कुठलीही शासकीय योजना नाही किंवा शासकीय GR नाही किंवा परिपत्रक नाही की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र झालेल्या आहेत त्यांना मोबाईल गिफ्ट करण्यात येणार आहे. सर्वांना माहित आहे की एखादी जर बातमी असेल आणि ती व्हायरल करायची असेल किंवा जास्त लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर तुम्ही फक्त सांगा की या या योजनेअंतर्गत तुम्हाला फ्री एखादी गोष्ट मिळणार आहे. एखादी गोष्ट फ्री मिळणार आहे म्हटल्यानंतर ती जी योजना आहे किंवा ती जी गोष्ट आहे ती वाऱ्यासारखी पसरली जाते आणि त्याबद्दल आपापसामध्ये चर्चा केली जाते. तर असंच याबद्दलही झालेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत गिफ्ट दिलं जाणार आहे अशी सोशल मीडियावर किंवा यूट्यूबवर अनेक युट्यूबरनी व्हिडिओ टाकलेला आहे किंवा सोशल मीडियावरही तुम्ही पोस्ट पाहिले असतील. तर शासनाकडून अधिकारिकरित्या अशी कुठलीही योजना सुरू केलेली नाही, कारण शासनाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जो निधी द्यायचा आहे तो निधी अगोदर मंजूर करण्यात आलेला आहे आणि तोच निधी शासन वाटप करत आहे. या योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला असतील अशा पात्र महिलांच्या बँक खात्यावर निधी वितरण सुरू आहे आणि अजूनही काही महिला बाकी आहेत ज्यांना अजून एकही रुपया त्यांच्या बँक खात्यावर वर्ग झालेला नाही. अशा महिलांना मात्र 7500 रुपये त्यांच्या बँक खात्यावर डीबीटी मार्फत वर्ग केले जातील. त्यामुळे तुम्हाला सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर एखाद्या ॲप्लिकेशन किंवा जर लिंक मिळाली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत मोबाईल मिळणार आहे आणि यासाठी हा फॉर्म भरून द्या, तर तशा कुठल्याही अननोन लिंकला किंवा ॲप्लिकेशनला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू नका, जेणेकरून तुमच्या मोबाईलमधील जी काही डाटा असेल तो तुमचा हॅक होऊ शकतो किंवा ती माहितीचा गैरवापर केला जाऊ शकतो. त्यामुळं शासनातर्फे अशी कुठलीही योजना सुरू करण्यात आली नाही किंवा शासनातर्फे असं कुठेही अधिकारिकरित्या GR मार्फत किंवा परिपत्रकामार्फत सांगण्यात आलेलं नाही की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र आहेत त्यांना फ्रीमध्ये मोबाईल दिला जाईल किंवा गिफ्ट म्हणून मोबाईल दिला जाईल. त्यामुळे अशा कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि ज्या ज्या महिला अशा तुम्हाला विचारणा करत असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल की असं शासकीय स्तरावर कुठलाही GR किंवा परिपत्रक निघाले नाही आणि त्यासाठी जो काही निधी लागतो तोही मंजूर करण्यात आलेला नाही, त्यामुळे तुम्हाला मोबाईल मिळणार नाही हे लक्षात घ्या. आणि यासाठी जर तुम्ही कुठे फॉर्म भरत असाल तर विनाकारण तुमचे पैसे वाया घालू नका किंवा कुठल्याही अननोन लिंकवर किंवा ॲप्लिकेशनवर तुमची माहिती भरू नका. या व्हिडिओचा हाच उद्देश आहे की ज्या सोशल मीडियावर खोट्या बातम्या आहेत किंवा व्हायरल होणाऱ्या बातम्या आहेत त्याबद्दल किती तथ्यता आहे आणि ज्या ज्या महिलांना असं वाटत आहे की आपल्याला आता मोबाईल मिळणार आहे आणि ते आशा लावून बसलेले आहेत की आम्हाला मोबाईल मिळणार आहे, त्यासाठी कुठेतरी ते फॉर्म भरतील किंवा कुठल्या तरी ॲप्लिकेशनमध्ये माहिती भरतील, कुठल्या तरी वेबसाईटला त्यांची माहिती भरतील आणि त्यांचा जो वैयक्तिक डेटा आहे तो गैरवापर केला जाऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ अशा महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.